आज एक महत्त्वाचं डिटेक्शन सातारा पोलिसांनी केलेलं आहे याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी अंमलदार यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं होतं याच्यामध्ये एक आरोपी आ, राजकुमार आपचे त्यांनी सातारा भागात बुलज भागात आणि दोनंद भागात अशा तीन ठिकाणी त्यांनी वेगळे घरफुड्या केलेल्या होत्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोना दागिने त्यांनी चोरी केलेला होता हा जो आरोपी आहे हा सातारा परिसरमध्ये परत येऊन चोरी करणार होता असं समजून आलेलं होतं या अनुषंगाने टीमने त्याच्यावर वॉच ठेवून या आरोपीला पकडण्यामध्ये आत आता यश प्राप्त झालेलं आहे या आरोपीला अटक केल्यानंतर त्याच्याकडनं हे जे सगळे दागिने आहे आणि मुद्देमाल आहे तो हस्तगत करण्यामध्ये आता सातारा पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे अठरा तोळे सोना ह्या आरोपीने आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे याची एकूण किंमत बाजार किंमत तेरा लाख रुपयाच्या जवळपास आहे हा सर्व मुद्देमाल आता आम्ही सर्व फिरादींना आम्ही परत करतोय आणि आमचा प्रयत्न आहे की या आरोपींसोबत इतर आरोपींचा आता शोध घेणं त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये असलेला अजून काय मुद्दे जर गेला असेल किंवा अजून काय गुन्हे केले असतील तर त्या अनुषंगाने कारवाई करण्याचं काम सध्या सुरू आहे